अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत ज्या HR राऊंडमध्ये टाळाव्यात किंवा सांगूच नाही, अशा आहेत का काही?
सॅलरी डायरेक्ट अपफ्रंट नाही सांगायची की तुम्ही किती एक्सपेक्ट करताय, आधी त्यांचं बजेट पहा. सेकंड, विकनेसेस नका सांगू HR राऊंडमध्ये, जे की तुम्हाला इम्पॅक्ट करतील नंतर इंटरव्ह्यूमध्ये सॉफ्ट स्किलच्या रिलेटेड. थर्ड स्किल, जे तुम्ही टूल शिकले नाही आहेत ते कधीच नका सांगू. इन अ वे की लेट्स तुम्हाला फक्त पायथन येते, तुम्ही त्यांना सांगितलं मला ॲडव्हान्स पायथन येते, AIML येते, तुम्ही त्याला सांगितलं, HR काय करणार, पुढं फॉरवर्ड करणार इंटरव्ह्यूला. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला एक क्वेश्चन येणार, तुम्हाला जर त्याचा आन्सरच नाही आलं, उपयोगच नाही ना. म्हणजे सांगायचंच नाही, तुम्हाला जे येतं आहे त्याच्यापेक्षा कमी सांगा, पण जास्त सांगू नका. तिसरी गोष्ट ही. चौथी गोष्ट म्हणजे जे प्रोजेक्ट तुम्ही बिल्डच केले नाहीत, ज्या कंपनीमध्ये तुम्ही कामच केलं नाही, ज्या कंपनीमध्ये तुम्ही त्याला 10% प्रॉफिटच दिला नाही, ते सांगू नका. कारण की काउंटर क्वेश्चन येईल, कसं केलं तुम्ही जर 10% प्रॉफिट दिला आहे, काय वापरलं, कुठली बिझनेस केस स्टडी वापरली, हा प्रश्न आला, तुम्हाला उत्तर नाही आलं, तीच बॅक ऑफ. त्यामुळं ज्या गोष्टीवर काम नाही केलं ते सांगू नका. आणि फिफ्थ म्हणजे सगळ्यात लास्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ड्रॅग नका करू. ड्रॅग नका करू इन the sense की फक्त हे टूल्स आहेत त्या जॉब डिस्क्रिप्शनमध्ये, फक्त रेटायचं म्हणून रेटू नका, म्हणजे नाही मला सगळंच येतं आहे.